नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील खोलेश्वर genius English school C B S E pattern असलेल्या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात दी इंडियन फेस्टिवल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षस्थानी भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून खोलेश्वर संकुलचे अध्यक्ष विजय वालवडकर, खोलेश्वर संकुल तथा सी बी एस सीचे सचिव किरण कोदरकर, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर प्रमोद आदनाक, कैलासवासी गोपीनाथराव मुंडे गोरक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट अशोक मुंडे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य अविनाश तळणीकर, शालेय समिती सदस्य डॉक्टर गौरी कुलकर्णी, सी बी एस सीचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव चौसाळकर, खोलेश्वर सी बी एस सीच्या प्राचार्या प्रतिभा शिंदे, शेखर देशपांडे, वैशाली पुस्कर, कल्पना कवाडे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर गोपाळराव चौसाळकर यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
आपणही आज पाहिलं असेल की आपल्या ह्या आजच्या या कार्यक्रमाचं थीम जे आपण पाहतो, एक होमली असं ॲपेरन्स आपलं या ठिकाणी स्टेजमध्ये निर्माण केलेलं आहे. मुलांना शाळेत आल्यानंतर आपण घरातच आहोत, होमली ॲपेरन्स त्यांना मिळावं, त्या वातावरणात त्यांनी आपला विकास करून घ्यावा, हा या थीमच्या मागचा उद्देश आपल्या प्राचार्य आणि त्यांच्या सहकार्याने ठरवलेला आहे. या निमित्तानं आपण पाहिलं की समोरच्या बाजूला एक प्रदर्शनी पण आपण तयार केलेली आहे. ही विशिष्ट प्रकार ही विशिष्ट प्रदर्शनी ही विद्यार्थ्यांनी पूर्णपणे बनवलेली आहे आणि ही सब्जेक्ट वाईज त्याचे कंपार्टमेंट्स असे कक्ष तयार केले आहेत की विषयानुरूप प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने अशी प्रदर्शनी केली आहे. सायन्स आहे, मॅथमॅटिक्स आहे, सोशल सायन्स आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे, म्युझिक आहे. याशिवाय सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे हे साडेतीनशावे स स्मृतिवर्ष आहे, त्यांच्या निमित्तानं एका कक्षामध्ये त्यांच्या स्मृतींना उजाळा देणारे काही चित्रप्रदर्शनी आपण ठेवलेली आहेत.
यावेळी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर प्रमोद आदनाक यांनी या शाळेला C C T V camera भेट दिलाय. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी सुंदर कला प्रदर्शनी तयार केली होती. त्या प्रदर्शनीचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले ॲडव्होकेट अशोकराव मुंडे यांनी शाळेचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
जसे बीज आपण रवतो तसंच फळ येतं. मी सुद्धा या शिक्षण संस्थेच्या ऋणानुबंधात आहे. संघद्रष्ट्या माझ्यावरती बीजसंस्कार झालेले आहेत, म्हणून आपल्याला इतरांना काहीतरी द्यायचं आहे आणि आपण हे जीवन जगत असताना ह्या शरीरात, हे शरीर म्हणजे आपलं हे किरायाचं आहे, हे आपण तात्पुरत्या स्वरूपात ईश्वराने हे आपल्याला दिलेलं आहे, पण तो आल्यानंतर आपल्याला कुणाला तरी काहीतरी द्यायचं आहे. माझं माझं म्हणती अंती काही नाही हाती. आपण आज जे जीवन जगतोय ते जीवन जगताना ह्या गोष्टीचा विसर आपल्याला पडतोय. आपल्या मुलांना तुम्हाला कुणाला वाटतं मला डॉक्टर बनवावं, कुणाला वाटतं मला वकील बनवावं, कुणाला वाटतं मला इंजिनियर बनवावं, ह्या सगळ्यापेक्षा तुम्ही त्याला माणूस बनवा.
विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य यांनी अध्यक्षीय समारोप केला.
खरं तर ह्या चिमुकल्यांना योग्य संस्कारात वाढवणं, या चिमुकल्यांना योग्य ज्ञान देणं आणि या चिमुकल्याची आपल्या जीवनातली प्रगती करणं, हे तीन सूत्र घेऊन आपण जेव्हा संस्था म्हणून चालतो तर या क्षेत्रामध्ये, या विभागामध्ये अधिक प्रगती करण्याची आपणाला गरज आहे. निश्चितच ज्या माता पालकांनी या संस्थेच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून या चिमुकल्यांना आमच्या या चमूबरोबर दिलेलं आहे, त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आपण पाहिलं, हे चिमुकले प्रथमतः बोलत नव्हते, नंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद व्यक्त होत होता आणि ते दुडदुड करत या ठिकाणी येऊन आपलं बक्षीस घेऊन जात होते. त्यांनी या छोट्या छोट्या स्पर्धा केल्या, या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, विविध कलामध्ये त्यांनी भाग घेतला. या ठिकाणी त्यांनी दालन पण कला क्षेत्रातलं निर्माण केलं आणि ह्या निर्मितीपासूनच त्यांना त्यांच्या अंगी जे गुण वाढणार आहेत, जे संस्कार आपण कळत न कळत त्यांना देणार आहोत, खरं तर हेच ज्ञानाचं सूत्र आपण अंगीकारलेलं आहे.
विशेष म्हणजे माता पालक यांच्याही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्या माता पालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिक्षकांच्या स्पर्धा घेण्यात आल्या, त्यांचेही बक्षीस वितरण देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन वर्षा रावसाहेब गडसिंग यांनी तर आभार प्राचार्या प्रतिभा शिंदे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.